असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. राज्यात गेले काही दिवस ओसरलेल्या पावसाचा जोर पुन्हा वाढल्याचे संकेत आहेत. कोकण,घाटमाथा आणि पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असून उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथा आणि विदर्भात मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे. कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा जिल्ह्याचा घाटमाथा आणि पूर्व विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा, येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भात विजांसह पावसाची तर उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह पावसाच्या हलक्या शक्यता आहे. उद्यापासून कोकण, घाटमाथ्यासह विदर्भात पाऊस जोर धरण्याचे संकेत हवामान विभागाने दिलेत. जोरदार पावसाचा इशारा, येलो अलर्ट ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, चंद्रपूर, गडचिरोली तर येलो अलर्ट विजांसह पावसाचा इशारा बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात देण्यात आला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.